lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सत्यनारायण पूजेच्या दिवशीच देशमुखांच्या घरामध्ये उलगडलं एक नात्यांचं भलं मोठं सत्य. नेमकी काय घडलं जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, कालपर्यंत आपण बघितलं होतं जीवा आणि काव्याने घटस्फोटाच्या पेपरवर पेपरवर सह्या केल्यात. आता त्यांचं नातं फक्त ऑफिशियली तुटणं बाकी आहे आणि ते तेव्हाच तुटेल ज्यावेळेस ते डॉक्युमेंट कोर्टामध्ये सबमिट होतील. तर आजच्या भागामध्ये ते चौघेही ते डॉक्युमेंट सबमिट करण्यासाठी कोर्टामध्ये जाणार असतात, पण घरामध्ये घडतं भलतंच. तर मित्रांनो, साठे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मानिनी आणि विक्रम यांनी सत्यनारायण पूजेची तयारी केलेली असते. मग मानिनी विक्रमला म्हणते की तुम्ही जीवानंदिनी बोलवा, मी जाते काव्या आणि पार्थला बोलवायला, म्हणजे आपला वेळही वाचेल आणि पूजा अगदी वेळेवर सुरू होईल. त्यानुसार मानिनी जाते काव्या आणि पार्थला बोलवायला. मात्र पार्थ तिला म्हणतो की आई, तू अचानक का सांगितलं, माझ्या काही मीटिंग वगैरे लाईनअप होते आणि मला एक महत्त्वाचं काम पण करायचं होतं. आता महत्त्वाचं काम काय काय असतं मित्रांनो, तर पार्थला आणि काव्याला घटस्फोटाचे पेपर कोर्टामध्ये नेऊन द्यायचं असतं, म्हणजे त्यांना कोर्टात द्यायचं असतं. मात्र मानिनी म्हणते की एवढं काय महत्त्वाचं काम आहे तुमचं, ते दुपारी पण तुम्ही करू शकता ना. मग दोघेही आडेओढे घेत नकार द्यायचा प्रयत्न करतात, मात्र मानिनी ऐकत नाही म्हटल्यानंतर काव्याच तयार होते. ती म्हणते ठीक आहे, आम्ही दोघेही जोडीने पूजेला बसूया. तिकडे विक्रमसोबतसुद्धा असं होतं, जीवा नंदिनीसुद्धा त्यांना अचानक का आम्हाला सांगितलं म्हणून दोघेही त्यांना बोलत असतात. मात्र विक्रम म्हणतो की साठे गुरुजींनी सांगितलं म्हटल्यानंतर आपण याच्यामध्ये काहीही करू शकत नाही. मग शेवटी जीवासुद्धा पूजेला तयार होतो, तो ठीक आहे, आम्ही दोघेही तिथे येऊन बसतो पूजेला. मग मात्र जीवा नंदिनीला विचारतो, तू का बरं नकार देत होतीस, आपल्याला फक्त दहा पंधरा मिनटं किंवा काही वेळ फक्त पूजेला बसायचं आहे. मात्र ती म्हणते आता आपल्यामध्ये ते नवरा बायकोचं नातंच नाही आहे, तर पूजेला बसून काय फायदा. आणि तिकडे पार्थ पण काव्याला म्हणत असतो की तू का होकार दिलास, तुला माहिती आहे आपल्याला कोर्टामध्ये जायचं होतं. ती म्हणते आईबाबांचं मन राखायला काय हरकत आहे, आपण पूजेला बसूया. मग दोघेही रेडी होऊन, म्हणजे जीवा आणि पार्थ दोघेही रेडी होऊन पूजेला बाहेर येतात आणि दोघेही गुरुजींच्या पाया पडतात. विक्रम म्हणतो तुम्ही दोघेच आले, अरे जोडीने पाया पडायचं ना गुरुजींच्या. आणि मग त्याच वेळेस दोघेही म्हणजे काव्या आणि नंदिनी दोघी छानपैकी नटून थटून बाहेर येतात आणि मग विक्रम आणि दोघींची स्तुती करण्यात गुंतून जातात. आणि मग चौघेही एकत्र आल्यानंतर चौघेही जोडीने तिथे पूजेला बसतात आणि पूजा सुरू होते. आणि इथे आजचा भाग आपला संपतोय. तुम्हाला आजच्या भागामध्ये काय आवडलं, काय खटकलं किंवा या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या धमाकेदार भागामध्ये.